नमस्कार, मी सुजाता. Duniyadarshan या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. शारदीय नवरात्रोत्सवातील दुर्गेचा एक अवतार असलेल्या कुशमांडा देवीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. कुशमांडा देवी ही विश्वाची निर्माती मानली जाते. या देवीची पूजा करताना तिला पिवळं वस्त्र, फळं, फुलं, गोडाचा नैवेद्य आणि दिवा अर्पण करावा. पूजा झाल्यानंतर दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचं पठण करावं. या देवीची पूजा केल्याने सर्व रोग दुःख दूर होतात आणि भक्तांना संकटापासून मुक्ती मिळते अशी धारणा आहे. या देवीची भक्ती केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या देवीला 8 हात असल्यामुळे हिला अष्टभुजा देवी असंही म्हटलं जातं. ही देवी भक्तांचं संकटांपासून रक्षण करते. तसेच ज्या लोकांना प्रसिद्धी मिळवायची इच्छा आहे त्यांनीही कुशमांडा देवीची पूजा करावी असं मानलं जातं. कुशमांडा देवी ही विश्वातली प्रमुख देवता आहे आणि ही सृष्टीची देवी असल्याने तिला जीवन देणारी माता असंही म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार जेव्हा त्रिदेवांनी विश्वाची निर्मिती करण्याची कल्पना योजली तेव्हा त्यांनी दुर्गा मातेकडे साकडं घातलं, कारण त्यावेळी विश्वात पूर्ण अंधार होता, पूर्ण शांतता होती आणि दुर्गेच्या या रूपाने तिच्या चेहऱ्यावरील हास्याने हे विश्व प्रकाशमय केलं. म्हणूनच या देवीला कुशमांडा देवी असं म्हटलं जातं. सनातन शास्त्रानुसार सध्या ही देवी सूर्यलोकात वास करते. या देवीचा मंत्र ओम कुष्मांडाय नमः असा आहे. तर नवरात्रोत्सवातील या कुशमांडा देवीबद्दल दिलेली ही आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.